आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
गावचा उमेदवार की पार्टीचा उमेदवार, ढवळेश्वरकरांच्या समोर पेच प्रसंग. ढवळेश्वर गाव तसे राजकीय दृष्टीने संवेदनशील व जागृत मानले जाते. विट्याच्या नजदीक असल्यामुळे विट्यातील राजकारणाचे पडसाद ढवळेश्वरमध्ये नेहमीच लगोलग उमटलेले दिसतात. या गावाने स्वर्गीय संपत नानाच्या बरोबर निष्ठेने काम केलेले माजी सरपंच स्वर्गीय नामदेवदाजी पाटील, स्वर्गीय सुब्राबाबा किर्दत, स्वर्गीय गुलाबभैया सिकलगार, स्वर्गीय मारुतीदादा गुरव, स्वर्गीय पांडुरंगदाजी किर्दत असे तालुका स्तरावर दखल घ्यावी असे नेते पाहिले. तर स्वर्गीय अनिलभाऊंच्या बरोबर निष्ठेने राहून मतदारसंघातील सर्व गावापर्यंत ज्यांचे नाव पोचले होते असे अभ्यासू तडफदार नेते माजी उपसरपंच स्वर्गीय विक्रमअण्णा शिंदे, माजी उपसरपंच स्वर्गीय शंकरप्पा शिंदे, माजी सरपंच लक्ष्मण तात्याशेठ पाटील ही ज्येष्ठ मंडळी, तर माजी सोसायटी चेअरमन विजयबापू किर्दत, माजी उपसरपंच अनिल काका किर्दत, माजी उपसरपंच दिलीपांना किर्दत, माजी उपसरपंच राहुलदादा मंडले, उपसरपंच देवानंद दादा किर्दत असे जिल्हा परिषद व पंचायत समिती गाजवू शकतील अशा नेत्यांचे कार्यकर्तृत्वसुद्धा अनुभवले आहे. दुसरीकडे स्वर्गीय हनुमंतराव पाटील साहेब व माजी आमदार सदाभाऊ पाटील यांच्याबरोबर एकनिष्ठपणे काम करणारे माजी उपसरपंच यशवंतराव अण्णा शिंदे, दादासाहेब भाऊ शिंदे, माजी उपसरपंच स्वर्गीय हनुमंतराव बापू देशमुख, संपतराव नाना किर्दत, अभिषेक भैया शिंदे अशी तालुका स्तरावर नेतृत्व करण्याची क्षमता असणारी मंडळी होती आणि आहेत. मात्र आजपर्यंत ढवळेश्वर गावाला कोणत्याही पार्टीने, पक्षाने जिल्हा परिषद व पंचायत समितीला उमेदवारी देऊन संधी दिली नाही. नेहमी मोठ्या गावांना संधी दिली गेली. त्यामध्ये अनेक राजकीय गणित असली तरी क्षमता असूनही छोटे गाव म्हणून संधी न मिळाल्याने गावाचे नुकसान झाले हे मान्यच करावे लागेल. गार्डी छोटे गाव असूनही माजी आमदार संपत नानांनी संधी दिली म्हणून स्वर्गीय आमदार अनिल भाऊ सारखे कार्यसम्राट नेतृत्व मतदारसंघाला मिळाले. यावर्षी दिलीप अण्णा किंवा तात्याशेठ यांना संधी मिळेल असे वाटत होते, मात्र पुन्हा गावाच्या पदरी निराशा आली. मात्र निराश झाले तरी निष्ठा जपत स्वर्गीय अनिल भाऊ बाबर व आमदार सुहास भैया बाबर यांनी केलेल्या विकास कामांच्यामुळे ढवळेश्वर नेहमी भाऊंच्या व भैयाच्या मागे प्रचंड ताकदीने उभे राहते. हा अनुभव नेत्यांना व कार्यकर्त्यांनी आहे. मात्र यावेळी गावकऱ्यांची थोडी गोची झालेली दिसते. विकास कामे करून ढवळेश्वरकरांनी केलेल्या मागण्या नेहमी पूर्ण करणाऱ्या आमदार साहेबांच्या मागे जायचे की पार्टीचे काम म्हणून वैभवदादा व पडळकर साहेब यांचे ऐकायचे की गावचा उमेदवार म्हणून वंचित बहुजन आघाडीचे जितेंद्र कांबळे साहेब यांच्या पाठीमागे राहायचे. जितेंद्र कांबळे हे उच्च शिक्षित, सहकार, कृषी, ग्रामीण योजना यांचा अभ्यास असणारे, धडपडणारे व तालुका स्तरावर स्वर्गीय अनिल भाऊंचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून मतदारसंघाला परिचित आहेत.
असे असतानाही त्यांनी गावाला उमेदवारी नाकारली जाते म्हणून वंचितचा झेंडा हाती घेऊन बाळवणी जिल्हा परिषद मतदारसंघ पिंजून काढला आहे. त्यांनी मतदारसंघातील सुशिक्षित वर्ग, 12 बलुतेदार, आलुतेदार, मुस्लिम, बौद्ध मतदारावरती लक्ष केंद्रित केले आहे. त्यांची उमेदवारी दखलपात्र बनली आहे. ढवळेश्वरकरांनी निवडणुकीपूर्वी उमेदवारी कोणालाही मिळो, गावाच्या उमेदवाराच्या पाठीमागे राहायची असे सोशल मीडियावर चर्चा केली होती. पुढे दिलीप अण्णासाठी जवळपास गटतट विसरून आमदारांच्याकडे उमेदवारी मागितली होती. आता आमदार गटाला वाटते की आमदाराच्या उमेदवाराचा प्रचार करणे आपले कर्तव्य आहे, पण जितेंद्र कांबळे हे कालपर्यंत अमोलदादा व आमदारांचेच होते व आहेत. वैभवदादा गटातील 12 बलुतेदार वर्गाला वाटते कधीच संधी नव्हती, ती वंचितने दिली आहे. नेमके करायचे काय? आमदार पडळकर नेहमी सांगतात गावगाड्यातील लोकांना संधी द्या, आता दिली आहे, मग प्रस्थापितांना का संधी घ्यायची? बौद्ध मुस्लिम मते भाजपाचे व शिवसेनेचे मूळचे मतदार नाहीत, ते महाविकास आघाडीकडील विचारधारा मानणारे आहेत. पण महाआघाडीच्या उमेदवाराचा अर्ज काढून घेतला गेलाय. पडद्यामागे बरेच काही घडले आहे अशी चर्चा आहे. ढवळेश्वर गावापुढे मग नेमका प्रचार कुणाचा करायचा हा प्रश्न आहे. कदाचित नेत्यासमेत प्रचार राहील, पण मायबाप जनता गावाचा की पार्टीचा याचा निर्णय स्वतः घेईल असे आजचे चित्र दिसते. जितेंद्र कांबळे हे धक्कादायक विजय मिळवणार की विशेष वर्गाची मते खाऊन कुणाचे विजयाचे गणित बिघडवणार हे बघणे औत्सुक्याचे ठरणार. तसेच उमेदवारी कोणत्याही पक्षातून कोणाला मिळाली तरी गाव म्हणून पाठीमागे राहण्याचे ग्रामीण संस्कृतीतील राजकारण येथे घडणार का हे पाहणेही महत्त्वाचे आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.